नमस्कार. तर मला आपल्या सर्वांना एक असा विषय सांगायचा आहे. आपल्या रंकाळ्याच्या अवतीभोवती म्हणजे डीमार्ट ते जावळाच्या गणपतीच्या आसपास या महिन्याभरात एक गरीब आजोबा तुम्हाला त्या आवारात दिसले असतीलच. माझा पण तो या जायचा रोजचाच रूट आहे, त्यामुळं मला पण एक दोन तीन वेळा ते दिसले आहेत, कधी त्या फुटपाथवर झोपताना, काहीतरी खाताना आणि कोणाकडे तरी पैसे मागताना. तर एक दिवस मी जाऊन त्यांची विचारपूस केली, तेव्हा त्या आजोबांनी मला सांगितलं, बाळ माझं आणि माझ्या मुलाचं भांडण झाले आणि मुलानं मला मारून घरातनं बाहेर काढून टाकले. जवळपास या गोष्टीला एक वर्ष झालीत बघ. तेव्हापासूनच मी बाहेर असं रोडवर राहतोय आणि काय मिळेल ते खातोय. तर ते आजोबा राहायचे वारणा कोडोलीचे आणि त्यांचं नाव आहे आनंदा रामचंद्र पाटील. मग त्या आजोबांना मी म्हटलं, आजोबा तुमच्या मुलाला मी फोन लावून देऊ काय, तुमच्या मुलाकडे नेऊन सोडू काय? तेव्हा त्यांनी स्पष्ट नकार दिला आणि मी माझ्या परीनं आश्रममध्ये पोचवण्याचा त्यासनी प्रयत्न करत होतो, पण माझ्या प्रयत्नांना काय अजूनपर्यंत यश आलेलं नाही. येता जाता त्यांना मी खायला घेऊन जायत होतो, पण आता ह्या दोन तीन दिवसात तुम्हाला माहिती आहे पाऊस जोराचा झाला आहे, त्यामुळे ते आजोबा तिथनं कुठं गेल्यात आणि तिनं कुठे पावसात आश्रय घेतला हे पण मला आता माहीत नाही. आता आपल्या सर्वांना मला एकच एवढी गोष्ट सांगायची आहे, ते आजोबा तुम्हाला जिथं दिसतील तुमच्या परीने जे काय होईल त्यांची मदत करा, फक्त एवढंच मला सांगायचं आहे.